नमस्कार, आज आपण तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनवायला सोपी आणि चविष्ट अशी पावभाजी तयार करणार आहोत. बाहेर मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच, चवीला अप्रतिम, कुठल्याही प्रकारचा रंग न वापरता आपण ही पावभाजी तयार करतोय. तर सर्वात अगोदर इथे मी काही भाज्या या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये फ्लावर, शिमला मिरची, गाजर, फ्रोझन मटार, फ्रेश मटार असेल तर तो घ्या. त्यानंतर एक छोटंसं बीट होतं त्यातील अर्धा भाग घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे तीन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून ते पाण्यात ठेवलेले आहे, म्हणजे ते काळे पडणार नाही. तर याचे सुद्धा बारीक काप करून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा, तर कांदा हा मध्यम आकाराचाच घेतलेला होता, एक मोठा टोमॅटो आहे, दोन छोटे टोमॅटो घेऊ शकता. आणि जे बीट आपण अर्ध घेतलेलं होतं ते साल काढून घेतलेलं आहे आणि त्याचे सुद्धा काप करून घालायचे. तर कांदा, टोमॅटो आणि बीट याची आपल्याला बारीक फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे, प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने बाहेर आपण जी पावभाजी खातो त्यामध्ये रंगाचा वापर केला जातो, म्हणजेच फूड कलर वापरला जातो. तर असं बीट वापरून त्याची प्युरी करून तुम्ही ही पावभाजीमध्ये ऍड करू शकता. चवीला अप्रतिम अशी लागते. पावभाजीला रंग छान तर येतोच, पण चव सुद्धा मस्त लागते. तर ही पेस्ट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि कुकरमध्ये सुरुवातीला कट करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी मध्यम आचेवर कुकर गरम करत ठेवला होता, त्यामध्ये एक चमचा बटर गरम करून त्यामध्ये सर्व व्हेजिटेबल्स घातले. तर इथे व्हिडिओ थोडासा स्किप झाला. सर्व भाज्या ज्या घेतलेल्या होत्या बारीक चिरून त्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व चांगलं आता मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघा बटाटा, शिमला, गाजर, फ्लावर, वाटाणा हे सर्व घालून छान परतून घेतलं. आता यामध्ये साधारणपणे एक ते दीड ग्लास इतकं पाणी गरम घातलेलं आहे. तर सर्व भाज्या व्यवस्थित बुडतील इतपत मी पाणी घातलं. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये सर्व भाज्या ह्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. साधारणपणे पाच शिट्ट्यांनंतर गॅस मी बंद केला आणि कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतरच झाकण उघडलं आहे. तर भाज्या देखील व्यवस्थित कुक झालेल्या आहे, व्यवस्थित शिजलेल्या आहे आणि जे पाणी शिल्लक आहे ते आपण एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे पाणी फेकून न देता याचाच वापर आपण नंतर करणार आहोत.
आणि कुकरमध्ये आता ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला स्मॅशरच्या मदतीने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी स्मॅशर घेतला आहे, तुम्ही रवीच्या मदतीने सुद्धा हे व्यवस्थित असं घोटून घेऊ शकता किंवा चमच्याच्या मदतीने केलं तरी ह्या व्यवस्थित अशा स्मॅश होतात, कारण आपण ह्या व्यवस्थित अशा शिजवून घेतलेल्या आहे. फक्त या भाज्या मिक्सरला फिरवायच्या नाही. बरेच जण हे मिक्सरला प्युरी असं करून वाटून घेतात, पण तसं न करता असं स्मॅशरच्या मदतीनेच व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे पावभाजी ही चवीला अप्रतिम अशी होते. तर बघा, व्यवस्थित स्मॅश केल्यानंतर छान अशी प्युरी तयार होते. तर असंच हे आपल्याला करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे, अ, व्हेजिटेबलचे जे कण आहे ते राहिले पाहिजे, त्यामुळे अगदी मार्केटसारखं टेक्स्चर पावभाजीला येतं. आता फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवर कढई मी गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा बटर आणि एक पळी तेल घातलं, मिक्स करून गरम करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट. तर आता आलं लसणाची पेस्ट ही खमंग वास सुटेपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर लगेच आपण सुरुवातीला जी प्युरी तयार करून घेतलेली होती बीट, कांदा आणि टोमॅटोची, ती ऍड करायची आहे. तर मध्यम आचेवर मिनिटभर हे मी परतून घेतलं. मस्त खमंग असा सुवास सुटलेला आहे. तर आता यामध्ये काही मसाले ऍड करायचे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर आणि दोन चमचे पावभाजी मसाला. आता इथे आपण जे मसाले वापरले ते पावभाजीच्या क्वांटिटीनुसार किंवा आपल्या चवीनुसार जसं तिखट हवं असेल त्यानुसार यामध्ये ऍड करा. फक्त पावभाजी मसाला हा थोडा जास्त वापरायचा. बीट घातल्यामुळे रंग बघा अगदी सुरेख आलेला आहे. तर आता मसाले सुद्धा व्यवस्थित परतले गेलेले आहे. तर ह्या स्टेजला जी स्मॅश केलेली भाजी आहे ती ऍड करायची. या पेस्टमध्ये किंवा या प्युरीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता यामध्ये पाणी घालत असताना जशी थिकनेस आपल्याला पावभाजीची हवी आहे त्यानुसार पाणी ऍडजस्ट करायचं. तर इथे मी मध्यम स्वरूपाची थिकनेस ठेवणार आहे. तर साधारणपणे एक ते दीड ग्लास अजून पाणी मी गरम करून घातलेलं होतं. तर बघा या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही, मस्त टेक्स्चर आलेला आहे. तर आता यामध्ये थोडंसं मीठ घालते, कारण आपण भाज्या शिजवत असताना सुद्धा मीठ ऍड केलेलं होतं, त्यामुळे चव घेऊनच घाला. आता यामध्ये थोडंसं बटर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर एक खळखळून उकळ काढायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तर बघा इथे आपली परफेक्ट अशी मस्त टेक्स्चरची अप्रतिम चवीची नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीची मस्त दाटसर अशी बटर घालून केलेली पावसोबत खाल्ली जाणारी पावभाजी तयार आहे. थोडासा कांदा, लिंबू आणि तयार झालेली दाटसर अशी ही आपली पावभाजी चवीला अप्रतिम अशी लागते. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.